नागपंचमी. नागपंचमी हा श्रावण महिन्यातील सण आहे. या दिवशी घरोघरी नागाची पूजा केली जाते. यमुनेच्या डोहात कालिया नावाचा महाविषारी सर्प होता. त्याच्या साध्या फुत्काराने सुद्धा सर्व काही भस्मसात होई. श्रीकृष्णाने कालिया नागाला ठार मारलं आणि गोकुळातील लोकांचं रक्षण केलं. तो दिवस म्हणजे श्रावण शुद्ध पंचमी म्हणजेच नागपंचमी. तेव्हापासून लोक नागाची पूजा करून नागाला लाह्या, दूध देतात. या दिवशी नागदेवतेबरोबर श्रीकृष्णाची सुद्धा पूजा करतात. या दिवशी रांगोळीच्या ठिपक्यांचे नाग काढतात. पाटावर चंदनाने पाच फण्यांचा नाग काढतात. नवनागाची नावे घेऊन यथासांग पूजा करतात. या दिवशी तवा चुलीवर ठेवू नये, विळीने चिरू नये, भाजी चिरणे आदल्या दिवशी करावे. जमीन खणू नये, तळण करू नये. वरीलप्रमाणे नाग काढावा आणि मातीचे दोन नाग आणावेत. पाटावर रांगोळी काढून त्यावर गहू पसरून नाग ठेवावेत. नागाची पूजा करावी आणि नागपंचमीची कहाणी वाचावी. आपल्या आपल्या पद्धतीनुसार आपण ही पूजा करू शकतो. तेव्हा हे नवनाग कोणते आहेत? ते आहेत अनंत, वासुकी, शेष, पद्मनाभ, तक्षक, कालिया, शंखपाल, पद्मक आणि कर्कोटक. अशा या नागपंचमीची कहाणी आता मी सांगते, आपण ऐकूयात. चातुर्मासात येणाऱ्या प्रत्येक सणांमध्ये कहाणीचे खूप महत्त्व आहे. तेव्हा कहाणी नागपंचमीची शेतकऱ्याची. आटपाट नगर होतं. तिथे एक शेतकरी होता. त्याच्या शेतात नागाचं वारूळ होतं. श्रावण मास आला आहे. नागपंचमीचा दिवस आहे. शेतकरी आपला नित्या नित्यनियमाप्रमाणे नांगर घेऊन शेतात गेला. नांगरता नांगरता काय झालं, वारुळात जी नागाची नागकुळं होती त्यांना नांगराचा फाळ लागला. लवकरच ती मेली. काही वेळानं नागिन आली. आपलं वारूळ पाहू लागली. तर तिथं वारूळ आणि पिल्लंही दिसली नाहीत. इकडे तिकडे पाहू लागली. तेव्हा नांगर रक्तानं भरलेला दिसला. तसं तिच्या मनात आलं, ह्याच्या नांगरानं माझी पिलं मेली. तो रोष मनात ठेवला. शेतकऱ्यांचा निर्वंश करावा असं मनात आणलं. फोफावतच शेतकऱ्यांच्या घरी गेली. मुलाबाळांना, लेकीसुनांना, शेतकऱ्याला आणि त्याच्या बायकोला दंश केला. त्याबरोबर सर्वजण मरून पडली. पुढे तिला असं समजलं की ह्याची एक मुलगी परगावी आहे. तिला दंश करावा म्हणून निघाली. ज्या गावी मुलगी होती त्या ठिकाणी आली. तो त्या घरी बाईनं, त्या मुलीनं पाटावर नाग नागिन नऊ नाग कुळं काढली आहेत, त्यांची पूजा केली आहे, दुधाचा नैवेद्य दाखवला आहे, नागाने लाह्या दुर्वा वगैरे वाहिले आहेत, मो मोठ्या मनोभावे ही पूजा केली आहे आणि ती आनंदानं पूजा करून प्रार्थना करत आहे. तो ही नागिन तिथे पोहोचली.
पूजा पाहून संतुष्ट झाली. दूध पिऊन समाधान पावली. चंदनात आनंदानं लोळली. इकडे हिची प्रार्थना आपली डोळे मिटून चाललीच आहे. इतक्यात नागिन उभी राहिली. तिला म्हणू लागली, बाई तू कोण आहेस? तुझे आईबाप कुठे आहेत? इतकं म्हटल्यावर तिनं डोळे उघडले. पाहते तो प्रत्यक्ष नागिन दृष्टीस पडली. बाई बिचारी भिवू लागली. नागिन म्हणाली, भिवू नको, घाबरू नको, विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं दे. सर्व हकीकत सांगितली. ती ऐकून नागिनीला वाईट वाटलं. ती मनात म्हणाली, ही आपल्याला इतकी भक्तीनं पुजते आहे, आपले व्रत पाळते आहे आणि आपण हिच्या बापाचा निर्वंश करण्याचं मनात आणलं आहे, हे चांगलं नाही. असं म्हणून नागिनीनं तिला बापाची हकीकत सांगितली. तिनं ती ऐकली, तिला खूप वाईट वाटलं. तिनं आईबाप जिवंत होण्याचा उपाय विचारला. तिनं तिला अमृत दिलं. ते घेऊन त्या पावली ती माहेरी आली. सगळ्या माणसांच्या तोंडात अमृत घातलं आणि सगळी माणसं जिवंत झाली. सगळ्यांना आनंद झाला. बापाला तिनं झालेली सगळी हकीकत सांगितली वडिलांना. तेव्हा वडिलांनी विचारलं, हे व्रत कसं करावं? मुलीनं व्रताचा सगळा विधी सांगितला व शेवटी सांगितलं की इतकं काही झालं नाही तर निदान कमीत कमी इतकं पाळावं की नागपंचमीच्या दिवशी जमीन खणू नये, भाज्या चिरू नयेत, तव्यावर शिजवू नये, तळलेले पदार्थ खाऊ नयेत, नागोबाला नमस्कार करावा. तेव्हापासून तो नागपंचमी पाळू लागला. अशी नागिन तिला प्रसन्न झाली. तशी तुम्हा आम्हा हो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सफळ संपूर्ण. नागपंचमीला नागदेवतेला प्रसन्न केल्याने सर्पदोष कमी होतो, घरात सुखसमृद्धी येते अशी धार्मिक श्रद्धा आहे. हा सण केवळ धार्मिकदृष्ट्याच नाही तर निसर्गातील सापांचं महत्त्व, त्यांचं संवर्धन करण्याच्या दृष्टीने देखील खूप महत्त्वाचं आहे. तेव्हा या दिवशी नागाला दूध लाह्यांचा, गव्हाच्या खिरीचा नैवेद्य दाखवतात व आपले संरक्षण कर अशी प्रार्थना केली जाते. स्त्रिया आणि नागपंचमीचा सण अजून हे एक वेगळं नातं आहे. या सणाच्या निमित्ताने विवाहित बहिणीला माहेरी आणलं जातं, अशी पद्धत भारतामध्ये रूढ आहे. नागपंचमीला स्त्रिया, मुली झाडाला झोके बांधून गाणे गातात, हाताला मेहंदी लावली जाते. हा एक खूप हौशेचा भाग म्हणून खूप मोठ्या प्रमाणावर नागपंचमी साजरी केली जाते. मुली, स्त्रिया झिम्मा, फुगडीसारखे नृत्य, खेळ खेळतात. या दिवशी तवा ठेवत नाहीत, त्यामुळे पुरणाची दिंड केली जातात. तसेच तळण वगैरे चालत नाही, त्यामुळे उकडून केलेले ढोकळे वगैरे घरामध्ये केले जातात आणि नागपंचमी हा सण मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो. तेव्हा तुम्हाला कहाणीचे व्हिडिओ कसे वाटत आहेत हे कमेंट करून सांगा, शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. नमस्कार.